चला, आज अगदी झटपट होणारा अंडा मसाला किंवा anda curry तुम्ही अगदीच कमी साहित्यात आणि झटपट होणारी ही anda curry आहे. प्रत्येक वेळी एकाच पद्धतीने बनवण्यापेक्षा खूप सगळ्या पद्धतीने आपण भाज्या ट्राय करू शकतो, एकच भाजी वेगवेगळ्या पद्धतीने. तर इथे मी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. खडा मसाला आहे, कांदा कट करून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, काजू, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, सगळी भरपूर सगळी कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर इथं देठासहित तशीच याचा यूज आपण यामध्ये करणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवायची आणि यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण हा जो खडा मसाला घेतलेला आहे तो अगोदर व्यवस्थित असा छान याला भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला खडा मसाला भाजून घ्यायचा आणि खडा मसाला छान भाजला गेला की मग राहिलेलं साहित्य यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आता खडा मसाला भाजल्यानंतर यामध्ये लसूण, अद्रक, काजू, हिरव्या मिरच्या 4 ते 5 आहेत, हे सगळं आता परत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि आता हे थोडंसं भाजलं की मग यामध्ये हा जो कांदा आहे आपण कट करून घेतलेला तो टाकून घ्यायचा. आणि आता कांदा आपल्याला या रेसिपीमध्ये जास्त लालसर असा कांदा आपल्याला करायचा नाही, थोडासा पिंक कलर झाला की मग गॅस बंद करायचा आहे. आणि कांदा पटकन शिजण्यासाठी यामध्ये चवी म्हणजे भाजीला लागणारं मीठ कांद्यामध्येच मी टाकलेलं आहे, नंतर मीठ टाकायची गरज नाही. तर हलक्या गुलाबी रंगावरती आपला कांदा छान परतून झालेला आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवून द्यायचं आणि थंड झाल्यानंतर आता हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलेलं आहे आणि यामध्ये आता ही भरपूर सगळी कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे आणि थोडंसं हे आता वाटण्यापुरतं अगदी थोडंसं पाण्याची गरज आहे, थोडंसं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान अशी याची आता मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे लागणारं ग्रेव्हीचं जे साहित्य आहे ते बारीक करून झालेलं आहे. तर बॉईल केलेले अंडे आहेत त्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे जो आपण ग्रेव्ही बनवतो तो सगळा मसाला अंड्यामध्ये पूर्ण आतपर्यंत मुरला जातो, म्हणून अशा पद्धतीने याला मी कट करून घेत आहे. तर यामुळे काय होतं की जो सगळा मसाला आहे तो व्यवस्थित यामध्ये आणि अंड्याला मग छान चव येते. तर हे सगळे अंडे अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये थोडीशी हळद, तिखट म्हणजे काळं तिखट आपलं रेग्युलर जो घरचा मसाला असतो तोच टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ किंचितसं टाकून हे अंडे आपल्याला ह्या तव्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत व्यवस्थित सगळ्या बाजूने.
तर बघा अशा पद्धतीने हे अंडी पण फ्राय करून झालेले आहेत. ही आता आपण ही जी कढई आहे ती साईडला अशीच ठेवून देऊया आणि गॅसवरती आता दुसरीकडे ठेवून आपण यामध्ये ग्रेव्ही बनवणार आहोत. तर या कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल आणि थोडंसं बटर पण यामध्ये मी यूज केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि वाटणामध्ये आपण खडा मसाला टाकलेला होता, त्यामध्ये जिरं नव्हतं म्हणून मी थोडंसं जिरं यामध्ये फक्त टाकलेले आहे. आणि हा जो राहिलेला आपण जो बारीक केलेला मसाला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान आता याला तेल सुटेपर्यंत अगदी परतून घ्यायचा आहे. आणि थोड्या वेळानंतर यामध्ये थोडंसं गरम मसाला आणि रेग्युलर तुमचं कोणतं तिखट तुम्ही यूज करता ते अर्धा चमचा आणि किचन किंग मसाला अर्धा चमचा एवढं मी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले यामध्ये टाकू शकता. आणि छान परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं. आणि या ज्या भांड्यामध्ये वाटण केलं तर त्यात थोडंसं पाणी टाकून ते यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता ह्याला आपल्याला तेल सुटेपर्यंत अगदी परतून घ्यायचं आहे. आणि नंतर यामध्ये 2 चमचे एवढे क्रीम टाकायचे. दुधावरची साईज फेटून मी टाकलेली आहे. तुमच्याकडे कोणती फ्रेश क्रीम असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर छान असं याला मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा याला झाकून अजून एकदा एक वाफ काढून घ्यायची. तर यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. आता हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता दही घेतलेलं आहे मी इथं मोठे 3 ते 4 चमचे. छान फेटून घ्यायचं, जास्त आंबट नाही, अगदी फ्रेश असं घरचं ताजं दही आहे. हे पण यामध्ये असं टाकून छान मिक्स करून घ्यायचं आणि या वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन दह्याच्या ते थोडं यामध्ये टाकलेलं आहे. आता परत याला तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेलं आहे. तर हा जो आपला मसाला आहे तो आता तयार झालेला आहे. तर मसाला व्यवस्थित छान परतून घेतल्यानंतर तेल सुटेपर्यंत भाजीला चव पण छान येते. आणि हे आता जे आपण अंडी जी साईडला ठेवलेली होती फ्राय करून ती यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची. आता तुम्हाला यामध्ये किती ग्रेव्ही बनवायची आहे, तुम्हाला जास्त जर बनवायची असेल तर जास्त पाणी टाकू शकता आणि थोडी बनवायची असेल तर थोडं. तर पाणी इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे. तर दुसऱ्या एका भांड्यामध्ये पाणी थोडंसं गरम करायचं आणि गरम पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता परत एकदा याच्यावरती झाकण ठेवून असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि छान 1-2 वाफ काढून घ्यायची. तर मस्त असं आपलं हे जी ग्रेव्ही आहे ती बघा शिजून छान तयार झालेली आहे. आता तुम्हाला जास्त पाणी हवं असेल तर अजून पाणी पण यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर अगदी कमी वेळात आणि कमी मसाल्यातसुद्धा ही झटपट होणारी आपली ही anda curry तयार आहे. तर अशा पद्धतीने नक्कीच एकदा ट्राय करा, छान होते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि नंतर भेटूया अशाच नवीन मस्त एका व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा मस्त अशी आपली ही anda curry तयार झालेली आहे.
नक्कीच एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा, छान होते, चवीला अगदी मस्त होते. प्रत्येक वेळी एकच पद्धतीने करण्यापेक्षा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने केलं तर छान होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.